रस प्यायला ये म्हणलं माय. अरे बापरे, इकडे काय? अरे एवढंसं इंजिन आणि एवढीशी रसवंती. नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत छोटीशी एकदम बारीकशी मशीन. तुम्ही बघू शकता की केवढीशी हे नेपच्यून कंपनीची मशीन आहे आणि रसवंतीवर आपण आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता की फक्त पस्तीस हजारामध्ये ही मशीन आहे. इंजिनवर चालते, पेट्रोल आणि सगळं नळाच्या माध्यमातून तिकडे ऊसाचा रस मिळतो. गन्ना या मशीनमध्ये आतमध्ये टाकला जातो आणि एक दोन तीनदा त्याला परत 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 हे करून काढला जातो. छोटीशी मशीन आहे, पैसेही जास्त लागत नाही, त्याचबरोबर कामही लवकर होते आणि नळाच्या माध्यमातून तिथून बारीक बारीकसं <clears throat> सगळा रस आपल्याला तिकडे येते. तुम्ही बघू शकता की आता दोनदा त्यांनी टाकला आहे, परत एकदा ते पूर्णपणे त्याला हे करतील. लयच भारी काम. सगळी तिथं चाळणी आहे, त्याचबरोबर त्याला साफ करण्याचं शेवटी एक काम असते, तेवढंच, दुसरं काहीच करण्याचं काम नाही. स्वस्त किमतीमध्ये आणि चांगलं रस पण आपण पिऊन बघितला तर रसाची टेस्ट पण चांगली आहे आणि बुंदा किंवा तो पालगट किंवा काय म्हणता येईल त्याला, ते बाहेर पडते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये आपण रस कशा माध्यमातून आणि कसा निघतो छोट्याशा या मशीनने. खूपच छोटी मशीन आहे, भारी आहे, बघण्यासारखा व्हिडिओ होता, त्यामुळे आपण तिथं थांबलो. त्याच्या आतमध्ये लिंबू वगैरे त्यांनी टाकलं, लिंबू पण पिळून एकदम बारीक निघणार. त्याचबरोबर रस आणि ऊस पूर्ण मळी बाजूला आणि रस बाजूला असं काहीसं आपल्याला पाहायला मिळालं. मस्तपैकी मजा आली सगळं बघून. तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून नवनवीन असे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. मागील सर्व व्हिडिओ बघून घ्या. मस्त रस.